हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. हॉटेल गाड्यावर जसे बटाटे वडे मिळतात तसे बटाटे वडे आज आपण घरीच बनवणार आहोत. पावसात गरमागरम बटाटे वडे आणि फक्कड असा चहा मिळाला ना, पावसाची मजा आणखीनच वाढते. ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बघूया टेस्टी गरमागरम बटाटे वडे. सगळ्यात आधी 1 चमचा धणे, 1 चमचा सोप घेऊ आणि मिक्सरला बारीक करू. हे बघा, असे भरडे बारीक करून घेतले आहे. आता इथे आपण लसूणच्या 10-12 पाकळ्या घेऊ, 7-8 हिरव्या मिरच्या, थोडे आल्याचे तुकडे, हे मिक्सरला बारीक करून घेऊ. बटाटे इथे मी शिजवून याच्यावरची साल काढून घेतली आहे. मीडियम आकाराचे 4 बटाटे आहेत, हे असे कुस्करून घेऊया. या कुस्करलेल्या बटाट्यामध्ये सोप धन्याची पूड घालू, थोडीशी कोथिंबीर घालू बारीक चिरलेली आणि चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊया. इथे मी तडक्याच्या पॅनमध्ये छोटे 3 ते 4 चमचे तेल घातले आहे. तेल गरम झाले की यामध्ये मोहरी 1 चमचा घालू, जिरे अर्धा चमचा घालू, थोडासा हिंग, कढीपत्त्याचे 5-6 पाने आणि आपण वाटून ठेवलेले लसूण मिरची आल्याची पेस्ट घालूया. हळद अर्धा चमचा, व्यवस्थित मिक्स करू. आता हे मिश्रण या कुस्करलेल्या बटाट्यामध्ये मिक्स करून घेऊया. वड्याची भाजी तयार झाली. याचे असे छोटे मोठे तुम्हाला हवे तसे गोल आकार करू शकता. असे वडे बनवून ठेवले आहेत. आता एका बाउलमध्ये 1 वाटी बेसन घेतले आहे. 1 चमचा ओवा क्रश करून घालूया, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, 2 चिमूट खाण्याचा सोडा. हे सगळे मिक्स करू.
आता थोडे पाणी घालत बॅटर सरसरीत बनवून घेऊ, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. इथे एक लक्षात ठेवा, हळद आपण बटाट्याच्या भाजीमध्येही घातलेली आहे. बेसनचे बॅटर करताना हळद थोडी कमी घाला. हळदीचं प्रमाण जर जास्त झालं तर वडे काळे पडू शकतात, लालसर पडू शकतात. बटाट्याचे हे वडे बेसनच्या बॅटरमध्ये असे घोळून चमच्याच्या साहाय्याने गरम गरम तेलात सोडू. इथे लक्षात ठेवा, जेव्हा वडे तळायला घ्याल तेव्हा तेल चांगले तापलेले हवे. जर तेल चांगले गरम नाही झाले तर वडे तेल पितात आणि वडे खूपच तेलकट बनतात, म्हणून वडे हाय फ्लेमवरच तळून घ्यायचे आहे. हे बघा, मस्त वडे बनून तयार झाले. तुम्ही असे हाताच्या साहाय्यानेही सोडू शकता. लहान हवे असतील तर चमच्याच्या साहाय्याने हे वडे सोडायचे आहेत आणि मोठे हवे असतील तर हाताच्या साहाय्याने. गरमागरम वडे तयार झाले. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.